पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तानचे संबंध ताणले गेल्यानंतर आता कोणत्याही क्षणी युद्ध होण्याची शक्यता पाकिस्तानकडून व्यक्त केली जाते. याशिवाय भारत पाकिस्तानवर हल्ला करणार असल्याचा दावाही करण्यात येत आहे. पुलवामा हल्ला झाल्यानंतर भारताने सर्जिकल स्ट्राईक करत बदला घेतला होता. त्या दृष्टीनं पहलगाम इथं निष्पाप लोकांचा बळी गेल्यामुळे आता भारत कशा पद्धतीने या हल्ल्याचा बदला घेणार याविषयीची चर्चा देशभरात सुरू झाली आहे. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी पाच बैठका घेतल्या. त्यानंतर केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या म्हणजेच एन एस ए बीच्या सदस्यांमध्ये बदल केल्याचं समोर आलंय. आता या मंडळात सात दिग्गजांचा समावेश करण्यात आलाय आणि माध्यमांनुसार हे महारथी पाकिस्तानच्या विनाशाची कहाणी लिहितील असं आता सांगण्यात येत आहे. बरं, यामध्ये गुप्तहेर खात्याचे अधिकारी, लष्कर, नौदल आणि वायुदलाच्या दिग्गजांचा समावेश आहे. म्हणूनच कोण आहेत हे मोदींच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे सदस्य जे पहलगाम हल्ल्याच्या सूत्रधारांचा खात्मा करतील, शिवाय त्यांना पोचणाऱ्या पाकिस्तानचाही कार्यक्रम करतील. यासोबतच या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं सध्या एक मोठं पाऊल टाकलंय, ते नेमकं काय आहे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारतासोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान आता तयारी करायला सुरुवात केली असल्याची चर्चा आहे. भारतानं सुद्धा प्रत्युत्तर देण्यासाठी तयार असल्याचं सांगितलंय. पण मंडळी, या सगळ्यात आता पाकिस्ताननं मात्र एक मोठं पाऊल उचललंय. पाकिस्तान आता मुस्लिम देशांकडून पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचं दिसत आहे. पाकिस्ताननं जगातल्या तब्बल सत्तावन्न देशांचा गट असणाऱ्या ओ I C म्हणजेच इस्लामिक सहकार्य संघटनेचा पाठिंबा मिळवला असल्याचा दावा केला आहे. नुकतंच पाकिस्तानने दक्षिण आशियातील ताज्या परिस्थितीबद्दल ओ I C ला माहिती दिली होती. त्यावेळी भारतानं केलेल्या कृतींना या प्रदेशाच्या शांततेसाठी गंभीर धोका म्हणून वर्णन करण्यात आलं होतं. अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये झालेल्या ओ I C राजदूतांच्या बैठकीत पाकिस्ताननं दक्षिण आशियाच्या मुद्द्यावर भाष्य केलं. संयुक्त राष्ट्रांमधील पाकिस्तानचे राजदूत असीम इफ्तिखार अहमद यांनी यावेळी एक निवेदन जारी केलं. त्यात त्यांनी भारतानं घेतलेले निर्णय अत्यंत चिथावणीखोर, राजकीयदृष्ट्या प्रेरित आणि बेजबाबदार होते असं म्हटलं आहे. त्यांनी ओ आय सीच्या सदस्य देशांना भारताची भूमिका आणि त्याचे परिणाम विचारात घेण्याचं आवाहन देखील केलं आहे. एका इंग्रजी वर्तमानपत्राच्या वृत्तानुसार ओ I C राजदूतांनी pakistan आणि त्यांच्या जनतेसाठी एकत्र आणि पूर्ण पाठिंबा दिला आहे. त्यांनी राजनैतिक संवादाद्वारे तणाव कमी करण्याचे आणि प्रादेशिक तणावाचे मूळ शोधण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी त्यांनी जम्मू आणि काश्मीर वादाचा विशेष उल्लेख केला.
वृत्तानुसार राजदूतांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आणि ओ आय सीच्या ठरावांच्या आधारे काश्मीर प्रश्नाचं शांततापूर्ण निराकरण करण्याबद्दल चर्चा केली आहे. यावेळी पाकिस्तानचे अध्यक्ष आसिफ अली झरदारी आणि पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सुरक्षा परिस्थितीवर चर्चा केली आणि कोणत्याही आक्रमणाला योग्य प्रत्युत्तर देण्याचा संकल्प देखील व्यक्त केला. मंडळी, आधीच पाकिस्तान आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि अंतर्गतरित्या विभाजित आहे. मुळात पाकिस्तान सध्या कोणत्याही प्रकारच्या लष्करी संघर्षाला हाताळण्याच्या स्थितीत दिसत नाही. असं असूनही ते सोशल मीडिया आणि काही देशांतर्गत मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे खोट्या लष्करी तयारीचा प्रचार करतायत. अलीकडेच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर नियंत्रण रेषेवरील आघाडीच्या रेषांची पाहणी करतानाचा एक व्हिडिओ प्रसारित झाला होता, जो सोशल मीडियावर दोन हजार बावीस मधील जुना फुटेज म्हणून फेटाळण्यात आला होता. भारताच्या संरक्षण मंत्रालयाने याला जाणीवपूर्वक केलेला प्रचार असं म्हटलंय. भारतानं म्हटलंय की पाकिस्तानमधील जनतेचा कमी होत चाललेला विश्वास हाताळण्याचा हा केवळ एक प्रयत्न आहे. पण आता भारत सरकार सुद्धा या सगळ्यात मागे राहिलेलं नाहीये. म्हणजे केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या म्हणजेच एन एस ए बीच्या सदस्यांमध्ये बदल केल्याचं समोर आलं आहे. आता या मंडळात आठ दिग्गजांचा समावेश करण्यात आला आहे. म्हणूनच नेमके कोण आहेत ते दिग्गज, एक एक करून पाहूयात. मंडळी, नंबर एक ला आहेत आर आलोक जोशी. माजी I P S अधिकारी आर आलोक जोशी हे दोन हजार बारा ते चौदा पर्यंत भारतीय गुप्तचर संघटना म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉचे प्रमुख होते. पाकिस्तानची बारीक सारीक माहिती त्यांना आहे. इतकंच नाही तर पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयची अख्खी कुंडलीच त्यांच्या हाती आहे. त्यामुळे भारताच्या आगामी राजकीय आणि लष्करी कारवायांमध्ये आर आलोक जोशी यांची खूप मोठी मदत होणार आहे. यानंतर आहेत डी बी व्यंकटेश वर्मा. मंडळी, माजी I P S अधिकारी डी बी व्यंकटेश वर्मा हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस पर्यंत राशियातले राजदूत होते. त्यांनी यापूर्वी जिनेवा आणि स्पेनमध्ये काम केलं आहे. पाकिस्तान विरोधात रणनीती तयार करण्यात त्यांची मोठी भूमिका होती. दक्षिण आशियातील सुरक्षा आणि अण्वस्त्र या विषयात त्यांचा सखोल अभ्यास आहे. त्यानंतर तिसरे दिग्गज आहेत भारताचे एअर मार्शल पंकज मोहन सिन्हा. मंडळी, वायुसेनेचे वरिष्ठ अधिकारी एअर मार्शल पंकज मोहन सिन्हा हे अगोदर वायुसेनेच्या पश्चिम विभागाचे प्रमुख होते. त्यांना चार हजार पाचशे तासांपेक्षा अधिक विमान उडवण्याचा अनुभव आहे. ते एक अनुभवी लढाऊ वैमानिक आहेत. शिवाय भारताच्या हवाई ताकदीवर त्यांनी भरपूर काम केलं आहे. यानंतर पुढचे दिग्गज आहेत लेफ्टनंट जनरल ए के सिंग. म्हणजे भारतीय लष्कराचे माजी अधिकारी लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग हे दक्षिण कमांडचे ऑफिसर कमांडिंग प्रमुख होते. पाकिस्तानच्या नियंत्रण रेषेवर सुरक्षा आणि लष्करी रणनीती आखण्यात त्यांचा महत्वाचा सहभाग आहे. जम्मू काश्मीर आणि संवेदनशील भागावर त्यांची नजर आणि अभ्यास आहे. पुढे आहेत रिअर ॲडमायरल मोंटी खन्ना. भारतीय नौदलाचे माजी अधिकारी रिअर ॲडमायरल मोंटी खन्ना यांनी नौदलात अनेक प्रमुख पदांवर काम केलं आहे. ते नौदलाच्या युद्ध विद्यालयाचे कमांडंट होते.
अरबी समुद्रात पाकिस्तानवर लक्ष ठेवण्याचं काम त्यांच्या काळात झालंय. त्यामुळे समुद्री मार्गे पाकिस्तानची कोंडी करण्यात यांची खूप मोठी मोलाची भूमिका राहणार आहे. यानंतर सहावे दिग्गज आहेत राजीव रंजन वर्मा. राजीव रंजन वर्मा हे एकोणीसशे नव्वद बॅचचे I P S अधिकारी आहेत. वर्मा हे अंतर्गत सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचे सखोल अभ्यासक मानले जातात. रेल्वे सुरक्षा दलाचे ते डीजी होते. त्यांना रेल्वेचे नेटवर्क माहिती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना पाकिस्तानच्या अंतर्गत दळणवळण आणि रस्ते वाहतुकीचं जाळं देखील माहीत आहे. त्यामुळे त्यांचीही मदत पाकिस्तानमधल्या अंतर्गत कारवाईसाठी होणार आहे. यानंतर पुढचे आहेत मनमोहन सिंग. माजी I P S अधिकारी मनमोहन सिंग यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं आहे. त्यांनी अनेक राज्यातील सुरक्षा व्यवस्था सांभाळली आहे. एन एस ए बी मध्ये राष्ट्रीय सुरक्षा नीती, युद्ध धोरण आणि गुप्त वार्ता विषयात त्यांचा सखोल अभ्यास आहे. आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वाचे दिग्गज आहेत ते म्हणजे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. म्हणजे अजित डोवाल भारताच्या पंतप्रधानांचे पाचवे सुरक्षा सल्लागार आहेत, जे की दोन हजार चौदा पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून काम करत आहेत. केरळ केडरचे माजी भारतीय पोलीस सेवेचे अधिकारी असलेले अजित डोवाल यांनी यापूर्वी दोन हजार चार पाच मध्ये इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक म्हणून काम केलं होतं. त्यानंतर एक दशक त्यांच्या ऑपरेशन विंगचे ते प्रमुख होते. एक गुप्तहेर आणि गुप्तचर अधिकारी म्हणून त्यांनी पाकिस्तानमध्ये एक वर्ष आय बीचा गुप्तहेर म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयात सहा वर्ष अधिकारी म्हणून काम केलं. डोभाल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ऑपरेशन ब्लॅक थंडर, इराकमध्ये सेहेचाळीस भारतीय नागरिकांची सुटका, दोन हजार पंधरामध्ये ऑपरेशन हॉट परस्युट, पी एफ आयची तोडफोड आणि इतर अनेक भारतीय गुप्तचर आणि लष्करी कारवायांमध्ये ते सहभागी होते. याशिवाय पुलवामा इथं pakistan स्थित दहशतवाद्यांनी सी आर पी एफच्या ताफ्यावर कार बॉम्ब हल्ला केल्यानंतर, ज्यामध्ये चाळीस सी आर पी एफ जवान शहीद झाले होते, भारतीय हवाई दलानं त्यानंतर पाकिस्तानमधील कथित दहशतवादी तळांवर हवाई हल्ला केला होता. डोभाल हे भारताच्या दोन हजार एकोणीसच्या बालाकोट हवाई हल्ल्याची माहिती असलेल्या प्रमुख सात व्यक्तींपैकी एक होते, ज्यात भारतीय नौदल, लष्कर, हवाई दल प्रमुख आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा समावेश होता. दोन हजार एकोणीसच्या जम्मू आणि काश्मीरमधील हवाई हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल भारतीय पायलट अभिनंदन वर्धमान यांना पाकिस्तानी सैन्यानं जेव्हा ताब्यात घेतलं होतं, त्यानंतर अजित डोभाल यांनी भारतीय पायलटची सुटका करण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्याशी चर्चा केली होती. तीन जून दोन हजार एकोणीस रोजी त्यांना पाच वर्षांसाठी एन एस ए म्हणून पुन्हा नियुक्त करण्यात आलं आणि त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा वैयक्तिक दर्जा देखील देण्यात आला. डोभाल हे असं पद धारण करणारे पहिले एन एस ए आहेत. त्यांना मोदींच्या सर्वात शक्तिशाली आणि विश्वासू सल्लागारांपैकी एक मानलं जातं, ज्यांचा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा आणि परराष्ट्र व्यवहारांवर मोठा प्रभाव आहे. तर बघा, हे असे काही दिग्गज आहेत ज्यांच्या जीवावर भारत पाकिस्तानशी दोन हात करणार आहे. पण एकूणच हे सातही अधिकारी भारताच्या आगामी कारवायांमध्ये मोलाची भूमिका बजावणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व दिग्गज युद्धनीती आणि pakistan विरोधातील कारवायांमध्ये अगदी माहीर आहेत. त्यामुळे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सात दिग्गजांच्या जीवावर पाकिस्तानशी हात करणार आहेत. पण तुमच्या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? हे सात अधिकारी भारतीयांच्या विश्वासाला खरे उतारणार का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.